नमस्कार मित्रांनो, आज सुरू असलेल्या गुजरात वर्सेस पंजाबच्या IPL मॅचमध्ये सुरुवातीला पंजाबने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेले गुजरातची सुरुवात चांगली काही फार झाली नाही, कारण रिद्धिमान साहा हा फक्त 11 रन बनवून रबाडाच्या बॉलिंगवर धवनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला केन विल्यमसन आणि Shubman gill या दोघांनीही खेळ चालू ठेवत रनगती हळूहळू वाढवत राहिले. मात्र केन विल्यमसन हा 22 बॉलामध्ये 26 रन बनवून हरप्रीत ब्रारच्या बॉलिंगवर जॉनी ब्रेस्टोच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 4 चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला Sai sudarshan आणि Shubman gill या दोघांनीही स्कोर हळूहळू वाढवत पुढे नेत होते आणि मग Sai sudarshan हा रनगतीने रन बनवत गेला आणि मग Sai sudarshan आणि Shubman gill या दोघांमध्ये 53 रनांची भागीदारी झाली. मात्र Sai sudarshan हा 19 बॉलामध्ये 33 रन बनवून हर्षल पटेलच्या बॉलिंगवर जयेश शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 6 चौकारही मारले. मात्र दुसऱ्या साईडची जागा सांभाळून खेळत असलेला Shubman gill याने ओपनिंग पासूनच खेळ हळुवारपणे चालू ठेवला होता. तर तो खेळत असताना त्याने आपले 31 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने 5 चौकार आणि 2 षटकारही मारले. तर इकडे नंतर खेळायला आलेला विजय शंकर हा काही जास्त काही करू शकला नाही, कारण तो 10 बॉलमध्ये 8 रन बनवून रबाडाच्या बॉलिंगवर हरप्रीत ब्रारच्या हाती कॅच आउट झाला. तर पुढे खेळायला आलेला राहुल तेवतिया आणि Shubman gill या दोघांनाही फास्ट खेळत रन मारण्यास सुरू केले. तर Shubman gill हा 48 बॉलामध्ये 89 रन बनवून 6 चौकार व 4 षटकारासह not out राहिला. तर इकडे तेवतिया ही 8 बॉलमध्ये 23 रन बनवून 3 चौकार व 1 षटकारसह not out राहिला. शुभमन गिलच्या जोरदार खेळीमुळे गुजरातचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 199 वर 4 विकेट असा झाला. तर या दोघांनी मिळून शेवटच्या विकेटसाठी 35 रनांची भागीदारी केली. तर इकडे पंजाबतर्फे हरप्रीत ब्रार याला 1 विकेट तर हर्षल पटेल याला 1 विकेट मिळाला, तर रबाडा याला 2 विकेट मिळाले. तर पंजाब हा स्कोर अचीव करू शकेल का हे पाहणे रोचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.